नमस्कार माझं नाव मुक्ताई नागनाथ पंचलिंगे इंजे गाव येथील सरपंच आहे आम्हाला आम्ही दीड महिना झालत इथं तहसीलदाराला पत्र दिलेलो आहोत की आमच्या इथं स्मशानभूमी नाहीये म्हणून स्मशानभूमीसाठी जागा नाहीये आमच्या इथं गावठाण आहे ते गा लावून द्या आणि पान स्मशानभूमीचा रस्ता पण नाहीये उद्या जर आमच्या इथं जर फ्रेस जर जाळायचं जार असलं तर आमच्या पंचायत समिती आणि तहसीलदार तहसीलपुरी आणून जाळाव का कारण कुठंच नेण्यासारखे असे स्रोतच नाहीये दुसऱ्या गावातून बाहेर आणि पुन्हा म्हणलं तर हँडपंप साठी सहा सहा हँडपंप आमच्या इथले खराब झालेले आहेत वारंवार पत्र देत आहोत तर ते म्हणतात की आमच्या इथले सर्व अधिकारी जे आहेत ते रिटायर झालेले आहेत इथं हातशाची गाडी आहे ते म्हणतात की खराब झालेली आहे तुम्हाला जर हाफशाची गाडी पाहिजे असेल तर तुम्ही बाहेरून कुठून पण आणून तुम्ही हातसे नीट करून घेऊ शकता आणि चार जास्त हाथश्याचं पाणी पिण्या योग्य नाहीये आणि मेन पॉईंट म्हणलं तर जिल्हा परिषद शाळे येथील पाणी खरा दूषित झालेलं आहे आम्ही तसं पूर्व सूचना पण दिलेली आहे पंचायत समिती बीडीओला आणि त्यांनी काही पण प्रतिउत्तर दिलेलं नाहीये पुन्हा निर्लीसारखं जर जर का कोणत्या कोणत्या जर शाळेतल्या मुलांना जर काही पोटदुखी आजार जर झालं तर त्याची जिम्मेदार पूर्ण इथली प्रशासन राहील कारण का तर आम्ही वारंवार पत्र दिलेलं आहात हे जर त्यांनी जर आणखीन जर ऐकत नसेल तर आम्ही सोमवार पासून उपोषणाला बसणार आहोत आम्हाला इतकं इथपर्यंत इत यायची गरजच लागत नव्हती आम्ही माग पण आमरून उपोषण केलं जलजीवन मिशन साठी आणि आयुक्तालय मध्ये पण गेलो होतो जलजीवन मिशन साठी जलजीवन मिशन चालू होत नसल्यामुळे आम्हाला इतकी पाण्याची टंचाई आणि हा वारंवार पंचायत समितीला येणं लागत आहे आणि गावामध्ये लेकर बाळ बिमार पडत आहेत त्याच्यासाठी मी जिल्हा अधिकारी मॅडम मॅडमला आणि कलेक्टर सरांना एवढच विनंती करतो की लवकरात लवकर आमच्या येथील जलजीवन मिशन पाणी मिशन चालू करावे एवढीच विनंती आहे अन्यथा आम्ही आमरण उपोषण करू